Maharashtra Vidhansabha निवडणुकीसाठी संघ आता पुढाकार घेणार असल्याची माहिती झी चोवीस तासला सूत्रांकडून कळतीये. विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये संघाची भूमिका महत्त्वाची राहणार असल्याची माहिती आहे. विधानसभेची सूत्र आता दिल्लीऐवजी Maharashtra तून हलणार असल्याची माहिती सूत्रांकडून येते. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. ओम, Maharashtra Vidhansabha निवडणुकीसाठी आता संघ पुढाकार घेणार असल्याचं कळतंय. काही दिवसांपूर्वी एक तणावाचं वातावरण संघात आणि भाजपमध्ये होतं, आता मात्र परिस्थिती बदलताना दिसतीये. काय तपशील आहेत?
अनुपमा, लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये संघ भाजपचे संबंध हे कमालीचे ताणले गेले होते. त्यानंतर लोकसभेत जो निकाल लागला त्यानंतर संघ कुठेतरी आता विधानसभा निवडणुकीसाठी Maharashtra त सरसावलाय. Maharashtra मध्ये जो काही निर्णय प्रक्रिया भाजप आणि केंद्राच्या माध्यमातून राबवली जात होती त्यानंतर कुठेतरी एक तणावाची स्थिती निर्माण झाली होती. या सगळ्यामध्ये संघ आता पुढे आलाय. संघाची स्वतःची जे काही केडर आहे ते आता या सगळ्या गोष्टीसाठी ऍक्टिव्हेट झालेलं आहे. दिल्लीतून जी काही सूत्रांची दिल्ली दिल्लीतून मधून जी काही लोकसभेच्या संदर्भात निर्णय झाले होते त्याचा कुठेतरी फटका Maharashtra त बसला होता. Maharashtra तील नेत्यांना त्यांची भूमिका म्हणावी अशी वठवता येत नव्हती. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता दिल्ली आणि Maharashtra मध्ये समन्वय राखण्यासाठी, त्यासोबतच संघ आणि भाजपमध्ये सुद्धा समन्वय राखण्यासाठी जी जबाबदारी आहे ती एका ज्येष्ठ व्यक्तीवरती देण्यात आली असं कळतंय.
हं. हं.
या सगळ्या घटनाक्रमामध्ये संघाशी जवळचे संबंध असलेले, निकटचे संबंध असलेले देवेंद्र फडणवीस यांचा जो से आहे तो पुन्हा एकदा पक्षामध्ये वाढणार आहे.
हं.
कारण लोकसभेच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याची भूमिका व्यक्त केली होती.
हं.
त्यानंतर कुठेतरी सामूहिक नेतृत्व दिलं जाईल अशाही बातम्या आल्या होत्या. मात्र या सगळ्यांना कुठेतरी ब्रेक लागतोय आणि पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे Maharashtra त सर्वाधिकार दिले जात आहेत अशा प्रकारची माहिती आता समोर येते.
हं.
त्यामुळे Maharashtra तलं अपयश अपयश टाळण्यासाठी आणि संघ भाजपमधला जो विसंवाद होता तो पुन्हा एकदा संवादामध्ये परिवर्तित करण्यासाठी संघाकडनं पुढाकार घेण्यात आलाय आणि या सगळ्यासाठी एका ज्येष्ठ व्यक्तीकडे समन्वयाची जबाबदारी देण्यात आली आहे.
हं.
काही दिवसांपूर्वी एक महत्वाची बैठक देखील mumbai मध्ये पार पडली होती आणि या सगळ्या अनुषंगानं संघ विधानसभा निवडणुकीसाठी Maharashtra त पुढे आलाय हेच यातून दिसून येते.
हं, हं. हं, हं.
अनुपमा.
खरंय ओम, एकंदरीतच कशी नेमकी त्या दृष्टीने आता रणनीती आखली जाते विधानसभेसाठी हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.